विशाल वसंत सोरटे, प्रभाग क्रमांक 6 लोकमान्यनगर विभागातून बोलतोय. माझे सहकारी आहे तिथे सुनील गायकवाड. हे जेव्हा मतदान करायला मतदान केंद्रावर गेले होते, त्यांना बोटाला शाई लावण्यापर्यंत प्रक्रिया पूर्ण झाला असताना देखील त्यांना मतदान करून दिलं नव्हतं. त्याचं कारण म्हणजे एक, त्यांचे वडील बाजूला आहेत संभाजी गायकवाड, त्यांनी वोटिंग सुनील गायकवाडच्या नावावर केली होती. मतदान अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांना तिथे म्हणजे निष्काळजीपणा झाला होता आणि नंतर सुनील गायकवाडला जेव्हा मतदान करण्याची वेळ आली तेव्हा त्यांना मतदान करून दिलं नाही. ही गोष्ट जेव्हा आमच्या कानावर आली तेव्हा आम्ही प्रत्यक्षात जाऊन त्या मतदान केंद्रावर त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटलो. या सर्व गोष्टी घडत असताना एक सर्वसाधारण मनुष्य जर मतदान करण्यापासून वंचित राहत असेल तर तो सर्वात मोठा घोळ आहे, लोकशाहीची विटंबना आहे. आणि मतदान आयोग म्हणजे इलेक्शन आयोगाने जी काही या यादीमध्ये अफरातफरी केलेली आहे, उदाहरणार्थ वडिलांचं मतदान आहे ते मुलाच्या नावावर झालं आणि मुलाचं मतदान हे वडिलांच्या नावावर झालं. त्याचा मूलभूत हक्क आहे मतदान करण्याचा, तो आम्ही त्यांना मिळवून दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलणं करून त्यांचं वडिलांचं आधार कार्ड आणि त्यांचं वोटर स्लिप घेऊन आम्ही आतमध्ये जाऊन त्यांना त्यांचा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. मुळात सांगण्याची गोष्ट एवढीच आहे की जर वडिलांनी मतदान करत असताना मुलांचं नाव आतमध्ये चेक केलं गेलं नाही आहे का, त्यांचं आधार कार्ड चेक केलं नाही आहे का, मग हा निष्काळजीपणा कोणाचा आहे? आयोगाचा आहे, अधिकारीचा आहे का आतमध्ये बसलेल्या माणसांचा आहे? या सर्व गोष्टींचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. आणि जर असंच होत असेल तर आपलं कुठेतरी लोकशाहीवरचं जे माइंड आहे ते कुठेतरी जात आहे आणि कुठेतरी लोकशाही धोक्यात आहे, हे स्पष्टपणे आज ह्या लोकसभेतून मतदान होते याच्यातून दिसून येते. या असे अनेक घडामोडी जर लोकसभेत कुठेही होत असतील तर कृपया करून नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बूथवर बसलेले पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही तक्रार न्या. पदाधिकारी आतमध्ये जाऊन अधिकाऱ्यांशी बोलतील आणि त्यांचा मतदानाचा अधिकार त्यांना मिळवून देतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.